संगमनेरमध्ये दरोड्याच्या तयारीत असलेली टोळी साहित्यानिशी जेरबंद करण्यात संगमनेर पोलिसांना यश आलंय. संगमनेर पोलिसांच्या पथकाने केलेल्या या धडक कारवाईत चार जणांना अटक करण्यात आली असून एक जण अंधाराचा फायदा घेत पळाला आहे. घुलेवाडी शिवारात जुने हरिबाबा मंदिराजवळ मध्यरात्री दरोड्याच्या तयारीत असलेल्या टोळीला पोलिसांनी साहित्यानिशी पकडलंय. ही धडक कारवाई संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने केली असून अंधारात दबा धरून बसलेल्या टोळीतील चार जणांना अटक करण्यात आली आहे. कारवाईत निखिल वाल्हेकर, अनिकेत मंडलिक, मोहन खरात आणि आदित्य शिंदे या चौघांना अटक करण्यात आली आहे. तर साई सूर्यवंशी हा आरोपी अंधाराचा फायदा घेत पसार झालाय. अटकेतील आरोपींविरुद्ध यापूर्वीही दरोडा, चोरी आणि मारामारीसह गंभीर स्वरूपाचे एकाहून अधिक गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी आरोपींकडून चार मोबाईल फोन्स, दोन दुचाक्या, एअर पिस्टल, कोयते, हातोडे, रस्स्या आणि इतर प्राणघातक साहित्य असा मोठा मुद्देमाल जप्त केलाय. या टोळीने संगमनेर परिसरात दरोडा घालण्याची तयारी केली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर संगमनेर शहर पोलिसांच्या पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. मध्यरात्रीच्या सुमारास पेट्रोलिंग दरम्यान संशयास्पद हालचाल दिसल्याने त्या ठिकाणी छापा टाकला. चार आरोपींना अटक करून दरोड्यासाठी वापरणारे साहित्य जप्त करण्यात आलंय. पुढील तपास सुरू असून अटक आरोपींना न्यायालयात हजर केल्यानंतर सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान खान हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे व उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली रवींद्र देशमुख यांच्या पथकाने उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे संभाव्य दरोडा टळला आहे. संगमनेर पोलिसांच्या या तत्काळ कारवाईमुळे आणखी एका गुन्हेगारी कटाला आळा बसला आहे. पुढील तपासात आणखी उघडकीची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.